काय पाहिजे?
मला ती फुल पाहिजे.
कुठलं?
ती हा
हे वय? हा एकच आहे की ग, एक तर झाडाला एकच लागले. हा कशाला पाहिजे तुला?
ती
ते तोड नको. तुला कशाला पाहिजे?
आ
हा काय? हा काय दे?
ती फुल द्या गे द्या गे ती फुल.
काय काय देऊ? फुल होय. जास्वंदीचं फुल बघा किती मस्त आहे. पाच पाकळे. हा हा आणा.
मला बी चला.
बर. आब्या आब्या इंदापूरला गेलाय, काम आहे काहीतरी सकाळ सकाळ. लाडी लागली रडायला. लाडीला वाटत होतं मला न्यावं, आब्या घेऊनच गेला नाही लाडीला, त्यामुळे रडायला लागली म्हणून तिला फुल दिलं काढून. फुल मागत होती. हां कुठं जायचं? हं कुठं जायचं?
इकडे या.
कुठं?
इकडे.
चला. लाडी लाडी म्हणते इकडे या, या मागं जाऊ. हा पळ पळ गेलं. काय काय टमाटे संपली, टमाट्याचा दिवस संपलं.
नको मला टमाटर.
बेल नको.
का ती पाहिजे ती ती
काय ती नको, ती नको, ती नको. हे बघा कसलं भारी झाले. ती नको.
आबा का
एक कशाच तरी आहे बा.
दादा काकडी आली का?
वर फळ लागले त्याला.
कुठे
हो की
कुठं
हो की
कुठे कुठे हे का?
हम्म तोड खा
अय्यो हो का? दूध आहे,
बघ कसलं असं असं खा चांगलं लागतं.
दूध आहे
हो की पण दोन कच्ची आहे ती.
पुढे.
खा की.
बघायचं का आपण?
नको खा, पिकल्या चांगलं लागतं.
दूध आहे.
नाही चांगलं लागत, तुम्हीच खावा.
हम्म आ दूध येतच अंजीरला पण तोडल्यावर दूध येतं का नाही?
हा.
हम्म तसंच पिकलंय फळ ती खा, खाऊन टाका.
चला.
ए वाघ चावल तू, वाघ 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 चावल.
कुठे?
अरे मम्मी रे, हो सिंह आहे, सिंह चावल, सिंह चावल ना तुला.
की ब-
पाण्याला जाळच नव्हता काय की पाणी टाकलं नाही.
काका दूध गेलं.
अजिबात.
हा दोघांना दूध गेलं.
काय पाणी टाकले मी तेव्हा?
काका वडी पाय.
ए चल तिकडं.
पाण्याला जाळ घातला नाही काय नाही. इथं बसून कुणी इतक्या उशीर बसली सगळीजण आणि आता कुणीच नाही.
<laughs> मग हं.
हो, गारच्या पाणी.
काय कार्यक्रम हे असलं की हे असं म्हातारे वैतागते ते, पाण्याला जाळ कोणीच घातला नाही म्हणते. चला आपल्याला बोलणं बसायच्या आधी आपण इथनं निघू.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
मला फूड दिले, मला फूड या बोकले.